जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये सांगोला विधानसभा मतदारसंघातून तिरंगी लढतीत शहाजीबापू पाटील यांचा जवळपास सव्वीस हजार मतांनी पराभव झाला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार शहाजी बापूंना पुन्हा आमदार करण्यासाठी मोलाची साथ दिलेले दीपक साळुंके पाटील यांनी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केला आणि त्यांच्या या घोषणेपासूनच शहाजीबापू पाटील यांची विधानसभेची वाट खडतर असल्याची चर्चा या मतदारसंघात होताना दिसून आली होती आणि घडलंही तसंच. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून दीपक साळुंके पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि जवळपास पन्नास हजार मते दीपक साळुंके यांना मिळाली. शिवसेनेचे सोलापूर जिल्ह्यातील एकमेव आमदार राहिलेले शहाजीबापू पाटील पराभूत झाले. जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत झालेल्या उठावानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात शहाजीबापू पाटील यांची मोठी क्रेज निर्माण झाली होती. स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित चित्रपटात धर्मवीर टू मध्ये देखील आमदार शहाजीबापू पाटील यांचं पात्र रंगवण्यात आलं होतं. तर श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून देखील शहाजीबापू पाटील यांच्या जबाबदारी यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आली होती. विधानसभा निवडणुकीत शहाजीबापू पाटील यांचा पराभव झाला. या पराभवानंतर सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेत निर्माण झालेली पोकळी लक्षात घेत जिल्ह्यात शिवसेनेचा एकही आमदार नसल्याचं लक्षात घेत शहाजी बापूंना संधी द्यावी अशी मागणी शिवसेना शिंदे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे चार दिवसांपूर्वी केली होती. सत्तावीस मार्च रोजी विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांची निवडणूक होत असून यात शहाजी बापूंना संधी दिली जाणार का याची उत्सुकता सांगोला तालुक्यातील बापू समर्थकांना तसेच जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना लागून राहिली आहे. सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत असून राजकीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तूर्तास तरी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नावाचा विचार पक्षाच्या वरिष्ठांकडून केला गेला नसल्याचं समजतंय. पुढील काही महिन्यात विधान परिषदेच्या आणखी काही जागा रिक्त होणार असून त्यावेळी माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना विधान परिषदेची संधी देण्याबाबत निश्चितपणे विचार केला जाईल असंच आश्वासन देण्यात आल्याचं समजतंय. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होण्याची शक्यता आहे. अशावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रचारात स्टार प्रचारक म्हणून शिवसेना शिंदे गटास शहाजीबापू पाटील यांची मोलाची मदत होऊ शकते. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात देखील शिवसेना बळकट करण्यासाठी पक्षाचा एकतरी आमदार असावा हीच भूमिका पक्षाच्या वरिष्ठांची देखील असल्याचं समजतंय. आणि यातूनच विधान परिषदेसाठी शहाजी बापूंच्या नावाचा विचार हा पुढच्या टप्प्यात केला जाईल तसेच असंच म्हटलं जात असून त्यामुळे सांगोला तालुक्यातील बापू समर्थकांना तूर्तास तरी आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे एवढं मात्र निश्चित आहे.